सांगली लोकसभेसाठी आज बळीराजा पार्टीचे उमेदवार आनंदराव नालगे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. प्रथम सांगली शहरातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून कार्यकर्त्यांनी उमेदवार आनंदराव नालगे पाटील यांच्यासह बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते, सांगली जिल्हा बळीराजा पार्टी पक्ष निरीक्षक डॉक्टर युनुस मुलानी, युवा नेते प्रकाश उर्फ आभा शिंगाडे आदी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बाळासाहेब रास्ते यांनी क्रांतिसिंह नाना पाटील, कैलासवासी वसंतराव दादा पाटील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिवीर नागनाथअण्णा नायकवडी या सांगली जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांनी सांगलीची मान नेहमीच उंचावली होती व राज्याचा व देशाच्या राजकारणात सांगलीचा ठसा उमटवला होता. परंतु या सांगली जिल्ह्यातील भूमिपुत्रांना हे लबाड ढोंगी पुढारी विसरले आहेत. घराणेशाही गुंडगिरीचे राजकारण या सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी बळीराजा पार्टी मैदानात उतरली आहे व आम्ही ही निवडणूक शेती, शेतकरी, महागाई, बे बेकारी, वाढती गुन्हेगारी, महिलांवरील अन्याय, जातीवाद इत्यादी महत्त्वाच्या विषयांना घेऊन लढणार असल्याचे सांगितले आहे.